तसं नाही उलटी आहे उलटी कर हा उलटी कर <laughs> उलटी की करते हा बरोबर आहे

आम्ही ना इकडे फोटोशूट करायला खूप छान फोटोशूट झालं वगैरे हा इकडे झाड दिसतंय तुम्हाला ओळखलं असेल झाड माहिती आहे तुम्हाला हे झाड कशाच हे रात राणीचं झाड आहे आणि पकड हे रात राणीचं झाड आहे तर आम्ही हे करायला लागलो छान आहे छान आहे छान आहे असं सगळं काय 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 आम्ही म्हणायला लागलो तर त्याच्यावरती शुभमचं काय म्हणणं होत <laughs> हे म्हणत होत की याचा वाज म्हणजे सारखा चांगला आहे नाही एवढं व्यवस्थित सांगत सांगते तर ह्याचं असं म्हणणं होतं की हे त्याचा ह्याचा वाज फक्त वास येत नाही ठीक आहे दररोज दररोज नवीन कारण त्याच्या घराच्या शेजारीच रात्राणीच झाड आहे झाड मग झोपू देत नाही म्हणजे झोपू देत नाही रात्राणीच झाड झोपू देत नाही असं शक्य आहे का इतका छान सुवास येतोय आणि छान हा म्हणतोय की मला झोपू देत नाही सगळ्याचा तेच वास येते रश्याचा पण रक्षाचा वास येत नाही सगळं वास येत नाही असं काय वास येत नाही मटन चा वास यायला पाहिजे ना हा बिर्याणीचा बिर्याणी खायचाच येतोय वास कसं खायचं म्हणजे रात गोड गोड खाल्यावर वाटतंय <laughs> म्हणजे हे कोल्हापूरकरांच्यासाठीच हे झाड वरजे कारण आम्ही पण आंबडा पांढऱ्याशिवाय जगू नाही शकत आणि जर रात्रानी जर असेल आणि शेतक शेजाऱ्यांनी जर रात्रानी जर लावली असेल आजूबाजूला पाळली असेल नाही <laughs> लावली असेल रात्रानीच झाड लावलं असेल तर काय खरं नाही म्हणजे सगळ्याचा गोडाचा वास येणार काय कि नाही झाडच तांबड्या पांढऱ्याचा वास तांबडा पांढरा झाला पाहिजे खमंग ना असा की खोक बसायला पाहिजे पाहिजे ख्या बात आहे तर असे आमचे शुभम दादा आणि सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की रात्रांचं जर झाड असलं तर झाकून ठेवा नाही का आपण झाकून ठेवा आणि नंतर मग मस्त रस्ता प्या रात्रीला वास येते जा रात्रीला रस्ता पित झाकून काय करू <laughs> <गरने>? नये <laughs> सकाळी तुम्हाला वासायला येत नाही ना रात्री सहा नंतर येते वास वाजले किती आहे काय सात मिनिट झाले वास थोडायस टायमिंग वरती मेन चालू झालं सहा वाजून सात मिनिट झालेले सात मिनिटापासून पण खूप सुवास खूप छान हे झालेलं आहे अभिनय अभिनय खूप छान फोटोशूट केले तुम्ही फोटो बघायलाच आणि माझी छान हेअरस्टाईल या मुलीने केलेली आहे आणि शुभमने काहीतरीच फोटो पाहिलेले आहेत तुम्हाला आवडतील नक्कीच रात्रांनी रात्रू लव यू करायचं आणि हा शेमडा शेमडा हा शेमडा हा शेमडा मी आलो ना मध्ये मिलियन जातात असा विषय आहे त्यामुळे मी येत नाही बाय दे तुम्हाला सगळ्यांना सांग मला सांगायला आवडेल की हा माझा बंधू बंधुराया जिकडे जिकडे पकड रेड्या नाही त्यांना पकडते हा माझा बंधू राया जिकडे जिकडे मी जाईल तिकडे तिकडे असतो आणि मग माझी बॅग मला मिरर आणि काय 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 सगळ्या गोष्टींच आणि एकदा मला असं नाक ओढलेलं आणि असाच कायम असा दिवसभर तो असा डाग राहिला होता आणि मग तो डाग लपवायला आम्ही काय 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 का, <laughs> स्टंटबाजी केलेली असं <laughs> असं जुळताचा जुळताचा किस्सा आहे सेट वरती हा असोसिएट होता ना नाही मी हा म्हणजे असिस्टंट डिरेक्टर होतो असिस्टंट डिरेक्टर होता हा तर आम्ही सर सर यांना म्हणायचं तर सर जास्तच नखरे करायला लागले मला रागायला जर मोबाईल मला रागायला म्हणजे प्रेमानच पण एवढ्या ताकतीनं इथं असा डाग उठला होता मला असा दोन्ही साईडला आणि मला सगळेजण विचारायला लागले काय झालंय तुला काय झालंय मग हिला असं व्हायला लागलं की अरे बाप रे आता नागरिक सोनालीनं केले पप्पा डिरेक्टर आणि माझे पप्पा डिरेक्टर तिला असा प्रश्न पडला आता पप्पांनी बघायच्या आधी हे लपवायला पाहिजे तिने मला नाकाला फक्त मेकअप केला होता त्यावेळी आणि ना हा तिकडे असिस्टंट होता तरी सुद्धा आम्ही सगळेजण मेकअप करायचो कारण आम्ही आर्टिस्ट आहोत पण मी माझ्या हाफाईच्या आधी तिचा मेकअप करायचो दिवसभर <laughs> माझा मेकअप ना घरी जाताना पण तिने माझा मेकअप करून मला घरी पाठवलेलं घरातल्या विचारून नये तुला काय झालंय म्हणून तर हा असा माझा बंधू राहिला जळीस थळी पाश आणि जिकडे जिकडे मी असेल तिकडे तिकडे हा असतो मला त्रास देण्यासाठी तर लय लवस लय लवली येस औ बाय लवू लई लव्यू करू लई लव बाय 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 यू